नमस्कार. पुण्यात फलाहार या दुकानात mango blast नावाचा एक प्रकार खाल्ला. mango blast नैसर्गिकरित्या घट्ट बनवायचा हा एक छोटासा प्रयत्न. त्यासाठी सर्वप्रथम एका वाटीत 4 गोंद कतिऱ्याचे खडे थोड्या पाण्यात भिजत ठेवले. दुसऱ्या एका वाटीत खरबुजाच्या बिया थोड्या पाण्यात भिजवून ठेवल्या. आंब्याचा गुणधर्म उष्ण असल्यामुळे तो थंड करण्यासाठी आंबाही 2 तास पाण्यात भिजवून ठेवला. 3-4 तासाने गोंद कतिरा छान फुलला गेला आहे आणि खरबुजाच्या बिया देखील भिजल्या गेल्या आहेत. पाण्यात भिजवलेला आंबा स्वच्छ नॅपकिनने कोरडा करून घेतला आहे. ह्या व्हिडिओसाठी मी 2 हापूस आंबे वापरले आहेत, पण इथे एकच दाखवला आहे. आंबा पुसून झाल्यानंतर त्याचे साल काढून तो पूर्ण सोलून घेतला आहे. अशा प्रकारे आंबा सोलून घेतल्यामुळे आंबा जराही वाया जात नाही. सोललेल्या हापूस आंब्याचे बारीक चौकोनी असे तुकडे करून घेतले आहेत. तुकडे करण्यासाठी इथे मी अख्खा हापूस आंबा वापरला आहे. आंब्याचे बारीक तुकडे करून ते फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिले. आणखी एका हापूस आंब्याचे साल काढून त्याचे मोठे मोठे तुकडे करून तो डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यातच कापायला घेतला. सुरीने आंब्याचा गर कापून घेतल्यानंतर उरलेला गर काढण्यासाठी कोयही पिळून घेतली. आता एका मोठ्या भांड्यात गरम करून थंड केलेलं 1 कपभर दूध घेतलं. त्यात आंब्याची कोय टाकून तिचा पूर्ण गर काढून घेतला आणि बाजूला ठेवून दिला. आंब्याचा गर काढलेल्या मिक्सरच्या भांड्यात 1 चमचाभर भिजवलेलं गोंद कतिरा घातलं. त्याचबरोबर 1 चमचाभर भिजवलेल्या खरबुजाच्या बियाही टाकल्या. 2 चमचे पिठी साखरही टाकली. मगाशीच्या भांड्यातलं 1 कपभर थंड दूधही मिक्सरच्या भांड्यात टाकून दिलं. आंबा मिक्सरवर फिरवताना काळा न पडण्यासाठी त्यात बर्फाचे 2 खडेही टाकले. गोंद कतिरा आणि खरबुजाच्या बिया वापरल्यामुळे रस हा नैसर्गिकरित्या घट्ट झाला आहे. mango blast सर्व्ह करण्यासाठी एका मोठ्या ग्लासमध्ये 2 चमचे थंड आंब्याचे काप टाकले आहेत. त्यानंतर अर्धा ग्लास भरून आपण बनवलेला आंब्याचा रस टाकला आहे. त्यात पुन्हा एकदा 2 चमचे थंड आंब्याचे काप टाकले आहेत. परत एकदा ग्लासमध्ये 1/4 आंब्याचा रस घातला आणि परत त्यात 2 चमचे थंड आंब्याचे काप टाकले. आंब्याच्या कापांवर 1 चमचाभर व्हॅनिला आईस्क्रीम टाकून त्यात कापलेले सुकामेवा टाकून mango blast सर्व केला. तुम्हाला ही पाककृती कशी वाटली ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.